shrewswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या एकोणतीस जानेवारी वार गुरुवार आणि उद्या आलेली आहेत जया एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये एकादशी तिथी येते आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला जया एकादशी म्हटले जाते. जो भक्त या दिवशी प्रेमाने श्रीकृष्णाचे स्मरण, नामस्मरण किंवा ध्यान करतो त्याच्या जीवनातील सर्व दुःख संकट स्वतः भगवान वासुदेव दूर करतात. जया एकादशी भगवान विष्णूंच्या उपासनेसाठी अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाते. धार्मिक मान्यतेनुसार जया एकादशीला व्रत केल्याने आरोग्याचे वरदान मिळते आणि जीवनातील सर्व पाप त्रासांपासून मुक्ती मिळते. तसेच पितरांसाठी हे व्रत केल्याने त्यांना पुण्यफळ मिळते आणि आपल्या जीवनातील सर्व समस्या या देखील दूर होतात. या जया एकादशीचा प्रारंभ अठ्ठावीस जानेवारीला म्हणजेच आज बुधवारी संध्याकाळी चार वाजून चौतीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि एकोणतीस जानेवारीला दुपारी एक वाजून छप्पन्न मिनिटांनी समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार जया एकादशीचं व्रत हे एकोणतीस जानेवारी म्हणजेच उद्या गुरुवारी केले जाणार आहे. या एकादशीला दोन प्रकारे व्रत केले जाईल, निर्जला आणि फलहारी. या दिवशी श्रीकृष्णाला फळे, पंचामृत यांचा नैवेद्य दाखवला जातो. दिवसभर केवळ पाणी आणि फळांचे सेवन करणे सर्वश्रेष्ठ मानले जाते. जया एकादशी ही तिथी अत्यंत शुभ मानली जाते. हे व्रत भगवान विष्णूंना समर्पित आहे, ज्यांनी मानवतेच्या कल्याणासाठी अनेक अवतार घेतले होते. हे व्रत केल्याने समृद्धी, शांती आणि दैवी आशीर्वाद मिळतात. असे मानले जाते की हे व्रत केल्याने आत्मा शुद्ध होतो, नकारात्मकता, वाईट कर्म हे नाहीसे होतात. तसेच जे भक्त पूर्ण भक्तिभावाने जया एकादशीचं व्रत करतात त्यांना भगवान विष्णूंच्या स्वर्गीय क्षेत्रात वैकुंठात स्थान मिळते असे देखील मानले जाते. जया एकादशी हे व्रत भक्तांना त्यांच्या वैयक्तिक, व्यावसायिक आणि आध्यात्मिक कार्यात यश मिळवून देत असते. त्यामुळे या जया एकादशीचे व्रत सर्वश्रेष्ठ मानले गेले आहे. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी खास काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे.
उद्या गुरुवार जया एकादशीच्या दिवशी तुम्ही एक वेळ उपवास नाही केला तरीही चालेल, पण फक्त सकाळीच इथे लावा एक दिवा. हा दिवा लावल्याने घरात अखंड लक्ष्मी नांदेल, घरात चहूबाजूने पैसा येईल, घरातील गरिबी, दरिद्रता, कर्जमुक्ती होईल. सात पिढ्यांचे दारिद्र्य चोवीस तासात नष्ट होऊन वर्षभर कुटुंबाची प्रगती होईल. तर हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच हाईप बटनला देखील क्लिक करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या गुरुवारी जया एकादशीला करायचा आहे. बघा, ही जया एकादशी खूप खास असणार आहे, कारण गुरुवार हा भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित असणारा दिवस आहे आणि एकादशी तिथी देखील त्यांनाच समर्पित आहे आणि म्हणून या एकादशीचं अजूनच महत्त्व जे आहे तर ते वाढलेलं आहे. आणि या शुभ योगावर आपण जे काही प्रभावी उपाय करतो किंवा ज्या काही सेवा करतो तर त्यासुद्धा खूप जास्त प्रभावी ठरत असतात. तर आपल्याला उद्या हा जो उपाय आहे तर हा सकाळी बारा वाजण्याच्या अगोदर करायचा आहे. बारा वाजायच्या आत आपल्याला आपल्या घरात एका ठिकाणी हा एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि कोणतीही पूजा ही दिव्याशिवाय पूर्ण होत नाही. दिवा हा ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. शास्त्रामध्ये दिव्याला सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारा आणि आयुष्यातील गरिबी, दरिद्रता दूर करणारा मानला जातो. अज्ञानाचा अंधार नाहीसा करण्यासाठी दिवा हा लावला जातो. दिव्यामुळे जीवनात ज्ञानाचा प्रकाश येत असतो. हा दिवा लावल्याने घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर येते. तसेच घरात लक्ष्मी ही कायम टिकून राहते. आपल्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असतील, घरात पैसा टिकत नाही, जिथे पाच रुपये कमवतात तिथे तुमचे शंभर रुपये खर्च होत असेल, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल किंवा तुमच्यावरती एखादं कर्ज असेल, बऱ्याच वेळा ते कर्ज फेडण्यासाठी, त्या कर्जातून मुक्तता होण्यासाठी तुम्ही प्रयत्न देखील केला असेल, परंतु बघा, आपण कर्ज फेडण्यासाठी प्रयत्न करतो, कष्ट करतो, तरीही कर्ज फेडण्यासाठी आपल्याला योग्य मार्ग मिळत नाही किंवा आपल्याकडे हवा तसा पैसा येत नाही.
आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही आणि म्हणून या तिथीवर आपण हा उपाय जर केला तर नक्कीच आपल्या कष्टाला, मेहनतीला, प्रयत्नांना यश मिळते. हा दिवा लावल्याने सर्व इच्छा मनोकामना या देखील पूर्ण होतात. प्रगतीचे सर्व मार्ग हे देखील खुले होतात. घरातील वाद विवाद, क्लेश, भांडणे हे दूर होतात आणि कुटुंबाची भरभरून प्रगती होते. तसेच कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला सर्व कामात यश मिळते. उद्योग व्यवसायामध्ये प्रगती होते. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि चिमूटभर हळद टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून सर्वप्रथम देवघरातील देवांची तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. भगवान श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करा. मूर्ती नसेल तर बाळकृष्णांची मूर्ती ही प्रत्येकाच्या देवघरामध्ये असते, त्या मूर्तीवर तुम्ही अभिषेक केला तरीही चालेल किंवा फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून काढा. यानंतर भगवान श्रीहरी विष्णूंना पिवळी फुलं, पिवळ्या रंगाचा नैवेद्य, केळी तुम्हाला अर्पण करायची आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जेव्हा आपण देवांची विधिवत पूजा करतो तेव्हा देवी देवता हे प्रसन्न होतात आणि यानंतर आपण जे काही उपाय करतो तर त्या उपायांचा आपल्याला त्या देवतांच्या कृपेने निश्चितच फळ प्राप्त होते. आता हा उपाय कोण करू शकतं? जरी तुमच्या घरामध्ये कोणीही एकादशीचं व्रत करत नसेल तरीही हा उपाय तुम्ही केला तर या एकादशीचं संपूर्ण फळ तुम्हाला प्राप्त होईल. आणि ज्या घरामध्ये एकादशीचं व्रत केलं जात आहे तर तिथे सुद्धा हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. म्हणजेच काय, प्रत्येकाने हा उपाय करायचा आहे. आता उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पंती लागणार आहेत. मातीचा दिवा घ्यायचा आहे, त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहेत आणि दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप तुम्हाला घालायचं आहे. शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुम्ही म्हशीचं किंवा साधं तूप घातलं तरीही चालेल. फक्त तुम्ही साधं तूप किंवा म्हशीचं तूप वापरणार असेल तर त्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे, जेणेकरून त्या तुपाचं पावित्र्य हे राखलं जातं. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला एक मूठभर चणा डाळ जी आहे तर ती ठेवायची आहे आणि त्या चणा डाळीवरती तुम्हाला हा जो दिवा आहे तर हा ठेवून प्रज्वलित करायचा आहे. दिवा हा आपल्या देवघरासमोर ठेवून प्रज्वलित करायचा आहे. दिव्यामध्ये तुम्हाला दोन अखंड फुलाच्या लवंगा आणि दोन कापूरवड्या टाकायच्या आहेत. यानंतर दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुले तुम्हाला अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती ववाळून घ्यायचे आहेत आणि यानंतर तिथेच बसून तुम्हाला एकशे आठ वेळा गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे आणि एक वेळा विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे.
जर तुम्हाला वाचता लिहिता येत नसेल तर तुम्ही फक्त श्रवण केला तरीसुद्धा चालेल. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या आयुष्यात ज्या काही समस्या आहेत, ज्या काही अडचणी अडथळे आहेत तर ते दूर होण्यासाठी, मनोकामना इच्छा पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. यानंतर हा दिवा तिथून उचलून तुम्हाला तुमच्या घरामध्ये जो ईशान्य कोपरा आहे तर त्या ईशान्य कोपऱ्यामध्ये हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. vastushasra नुसार ईशान्य कोपऱ्यात जया एकादशीला दिवा लावल्याने सुख समृद्धी आणि प्रगती होते आणि म्हणून एकादशीला या दिशेला दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. कारण या दिशेला सकारात्मक ऊर्जा असल्याने आपल्या घरात देखील सकारात्मक ऊर्जा येत असते. घरातील सर्व दोष, अडचणी, भांडणे हे देखील दूर होतात. आर्थिक प्रगती होते आणि प्रगतीचे सर्व मार्ग हे खुले होतात. या दिवशी या ठिकाणी असा तुपाचा दिवा लावल्याने घरात सुख, शांती, ऐश्वर प्राप्त होते. तसेच कुटुंबातील सर्व सदस्यांचे आरोग्य हे चांगले राहते. हा दिवा लावल्यानंतर न कमीत कमी संध्याकाळपर्यंत चालू राहील एवढं तूप त्या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे. तूप संपलं किंवा दिवा चुकून विझला तर पुन्हा तूप घाला आणि कोणतीही शंका मनामध्ये न आणता पुन्हा तुम्ही दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. आणि अशा पद्धतीने हा दिवा तुम्हाला उद्या जया एकादशीला सकाळीच आपल्या घरामध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये लावायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी हा दिवा काय करायचा तर हा दिवा तुम्ही स्वच्छ करून वापरू शकता. दोन लवंगा या तुळशीच्या मातीमध्ये दाबून द्यायच्या आहेत. कापूर हा विरघळून जातो आणि यानंतर दिव्याखाली जी चणाडाळ असणार आहे तर त्या चणाडाळीवरती एक गुळाचा खडा ठेवायचा आणि ती चणाडाळ आणि गूळ जो आहे तर तो तुम्हाला गाईला खायला द्यायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये गाय नसेल, शेजारच्यांच्या घरी असेल तर त्यांनासुद्धा तुम्ही खायला देऊ शकता. तेही शक्य नसेल तर मग ही चणाडाळ तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायची आहेत. तिथे असणारे कीटक, मुंग्या, पक्षी येऊन ती डाळ खाऊन जातील. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घराजवळ केळीचं झाड असेल तर तिथे सुद्धा तुम्ही एक दिवा उद्या गुरुवारी संध्याकाळी जया एकादशीला नक्की लावा. या झाडामध्ये साक्षात भगवान श्रीहरी विष्णू वास करतात आणि म्हणून तिथे एक लोटा जल अर्पण करून तिथे तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने सुद्धा आपल्या घरातील दारिद्र्य, गरिबी ही दूर होते आणि लक्ष्मी प्राप्तीचे सर्व मार्ग हे मोकळे होतात. तसेच या दिवशी घरामध्ये श्रीसुक्तमचं पठण तुम्हाला नक्की करायचं आहे. ही देवी लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, घरात लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच श्रीसुक्तमचं पठण करू शकता. तसेच दिवसभरामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा.
तसेच या जया एकादशीला अशा काही चुका आहेत ज्या आपल्याला चुकूनही करायच्या नाही, जसे की तामसिक भोजन, कांदा, लसूण, तांदूळ, तांदळाचे पदार्थ यांचं सेवन या दिवशी करू नये. तसेच नकारात्मक विचार आणि चुकीच्या वागणुकीपासून दूर राहावे. शास्त्रानुसार एकादशीला भात खाणे आवर्जून टाळावे. वादविवादापासून दूर राहावे. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. एकादशीला तुळशीची पानं तोडू नयेत. तुम्ही पूजेसाठी एक दिवस आधीच तुळशीची पाने तोडून ठेवू शकता, परंतु एकादशीला तुळशीची पानं तोडली जात नाही. तसेच या दिवशी गरजू लोकांना काही वस्तू दान करा. पिंपळ आणि केळीच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.